दुसऱ्या शिक्षक साहित्य संमेलनात कथाकथन या सत्रात मी अलकनंदा घुगे आपल्या माझी स्वलिखित कथा सादर करते. कथेचं नाव आहे मी राधी आणि राधीची माय. तर आपण बाजारात घुसत होतो तर आपल्या कानावर एक आला दणदिशी आदळला. फिरी फिरी फिरी, एक किलो चहापत्तीवर गोरीला गिलास फिरी, फिरी फिरी फिरी, एक किलो चहापत्तीवर गोरीला गिलास फिरी. एवढे दिवस आपल्याला समजतच नव्हतं फिरी आणि गिलास म्हणजे काय. आपल्याला वाटायचं पाणी प्यायचा गिलासच असेल, पण तसं नव्हतं. फिरी म्हणजे फ्री आणि गिलास म्हणजे ग्लास. तर मोबाईलचा स्क्रीन गार्ड म्हणून जी काच विकली जाते ती काच त्या एक किलो चहापत्तीवर फ्री असा त्या जाहिरातीचा अर्थ होता. तर असो, आपण मॅडम आहे, राहतो शहरात आणि येतो स्कूटीवर. शहरात गेलं की शहरातली भाषा बोलायचं आणि गावात गेलं की गावातली भाषा बोलायची. गाव गावातले लोक आपल्याला शाळा मास्तरीण म्हणतात. तर ही जी इस्कुटीवाली भाषा आहे ना, आपल्याला जाम आवडते. पण चुकून का या भाषेतला एखादा जरी शबूत घरात बोललं ना तर नवरा जाम तनतन करतो, म्हणतो अशानं पोरं बिघडतील. पण माणूस सवयीचा गुलाम असतो ना हो. तर असो, तर आज आपण बाजारात आलो. बाजाराच्या तोंडालाच जे थोडं थोडं माळवं घेऊन बसलेत ना ते शेतकरी आहेत, आणि भले मोठे ढिगारे घेऊन बसलेत ते व्यापारी आहेत. आता तुम्ही म्हणाल आपल्याला कसं माहीत, तर आपल्याला समद माहिती आहे. आपण काय बाजारात आजच आलो होतोय. तर तेही असो. तर बाजाराच्या तोंडाला एक बुढी बसली. बुढी म्हणजे काय, म्हातारी व म्हातारी भलती खौट आहे. चुकून तुम्ही विसाची जुडी दहाला जरी मागितली ना तर वसकन अंगावर येते. तरी जरा तिला बोलता येत नाही, नाही तर गिरायकाचं काही खरं नव्हतं. मग आपण आणखीन थोडं पुढं जातो तर तिथं एक भला मोठा ढेरपोट्या व्यापारी बसलेला आहे. त्याच्या पुढे जो भाजीचा ढिगारा आहे तो भाजीपाला आहे का गाई बैलासाठी आणलेला गवताचा भारा आहे तेच कळत नाही आपल्याला. आपण त्याला भाजीचा भाव पण विचारत नाही. आणखी पुढे गेल्यावर एक व्यापारी बसलेला आहे, त्याच्या हातामध्ये बिडीचं बॉयलर आहे. तो तर बिडी पितोच, पण येणारा जाणारासाठी धूर सोडतो. नाही म्हटलं तरी धूर नाकातोंडात जातोच ना, आपण त्यालाही भाजीचा भाव विचारत नाही. मग आपण दुसऱ्या आळीत जातो. दुसऱ्या आळीतून तिकडून येताना एक जाम दिलशाना शेतकरी बसलेला असतो. हाबरेट.
भाजी गावरान म्हणून विकितो. त्याला वाटतं आपल्याला हायब्रेड आणि गावरानमधला फरकच कळत नाही. जणू का आपला जन्म अमेरिकेत झालाय आणि भारतातल्या शेतात काय पिकतं आपल्याला माहीतच नाही. आपल्याला पण म्हणतो, मॅडम घ्या की कोथमीर, गावरान आहे. मग आपण पण म्हणतो, दादा तुम्ही शेतकरी दिसता म्हणून आपण तुमच्याकडे येतो भाजी घ्यायला, तर तुम्ही आपल्यालाच येड्यात काढून राहिले. गावरान आणि हायब्रेड आपल्याला काही कळत नाही व्हय. तसं तो तोंड पडल्यासारखं म्हणतो, मॅडम समध्या बाजारात अशीच कोथमीर आहे. मग आपण त्याच्या त्या हायब्रेड कम गावरान कोथमीरवर पाणी सोडतो आणि पुढच्या आळीत जातो. पुढच्या आळीत बघतो तर काय, तिथे राधीची माय बसलेली आणि हे काय, ती तर आपल्यालाच हाक मारते. मग आपण राधीच्या माईकडे जातो तर काय बघतो, तिथे राधी बसलेली. मग आपण म्हणतो, काय आहे राधीची माय, शाळा बुडवून पोरीला इथं बसून घेतलंय. तशी ती तोंड पडल्यावर म्हणते, मॅडम गरीबाला इलाज नसतो. आणि मग मम्मीकडून निरोप धाडला होता ना आज राधी शाळेत येणार नाही म्हणून. हो राधीची माय, तुमचं सगळं खरं आहे, पण अशानं पोरीचा अभ्यास बुडल ना, गरीबाचा इलाज नसतो. बरं असू द्या असू द्या, आपण म्हटलं असू द्या असू द्या, आपण बी असंच म्हटलं. असं म्हटल्यावर राधीला आणि राधीच्या माईला धीर आला. मग आपण म्हटलं, काय आणलं आज विकायला? घ्या की मॅडम. बर ही भेंडी कशी दिली? भया मॅडम तुमच्यासाठी काय भाव करायचा, घ्या की काय घ्यायचं. मग आपण म्हणतो, नाही नाही राधीची माय, तुम्ही जर पैसे घेणार असाल तरच आपण भाजी घेऊ. बरं असू द्या, घ्या काय घ्यायचं ते घ्या. मग आपण भेंडी निवडायला लागतो. तर ही राधी आपली विद्यार्थिनी आणि राधीचा बाप गुंगारी मास्टर आहे, म्हणजे तो काम काय करत नाही, दारू पितो, राधीच्या माईच्या कशाचे पैसे घेतो, वरून राधीच्या माईला मारतो. आता तुम्ही म्हणाल हे आपल्याला कसं माहीत? तर आपल्याला सगळ्या पॅरेंटाची हिस्ट्री माहिती आहे, कोण काय करतं, कुठे जातं, काय खातं, काय पितं, समद माहिती आहे. आणि लपून म्हणाल तर खिचडीवाल्या मावशीकडून ती पण माहीत होतात. तर आपण अशी राधीच्या माईची हिस्टरी आठवत होतोच, तर पाठीमागून आवाज आला, काय गे टवळे, आज इकडं बसलीस होय? आपण असं दचकून मागं बघितलं तर राधीचा बाप होता. इखारी नागानं स्वतःभोवतीच पुंगीच्या तालावर डोलावं तसं ते बेणं दारू पिऊन स्वतःभोवतीच डोलत होतं. त्याला पाहून आपण तर दचकलोच. मग राधीची माय म्हटली, आज इकडंच जागा मिळाली. तसं ते बेणं तिचा तोच डायलॉग रिपीट करत म्हणलं, आज इकडंच जागा मिळाली. राधीच्या माईला आपल्या समोर तो अपमान वाटला. तशी राधीची माय म्हटली, या राधीच्या मॅडम आहेत. मग असत्याल म्या काय करू? आपल्याला भलताच राग आला. राधीची माय म्हटली, तसं नाही हो, पण मॅडम समोर तरी नीट बोला ना. मग ते बेनं म्हणलं, बरं नीट बोलू, कसं असतंय ते, बरं घे नीट बोलतो. आज किती पैसे आले का? तशी राधीची माय म्हटली, आज काही ऐकलंच नाही. ते बेनं म्हटलं, खोटं बोलू नको टवळे. आता मात्र आपल्याला जाम राग आला. आपण म्हटलं, राधीचे पप्पा कशाला पाहिजेत पैसे? तसं ते बेनं म्हटलं, तुम्हाला काय करायचंय? तसं आपण म्हटलं, प्यायला पाहिजेत काय पैसे? तसं ते बेनं म्हटलं, हो पाहिजेत प्यायला पैसे, पण तुम्हाला काय करायचंय? मी माझ्या बायकोच्या पैशावर पेन नाही तर काय बी करेन, तुम्ही आमच्या मॅटरमध्ये नाक खुपसणाऱ्या कोण? आपल्या नाकापुढे हात हलवत ते बेनं बोललं. आपल्याला जाम राग आला, पण राधीच्या माईकडे बघून आपण तो राग डॉक्टरच्या गोळी कडूझार गोळीसारखा गटा गटा गिळला. मग राधीच्या माईच्या पैशाच्या पिशवीला ते बेनं झटू लागलं, पण राधीच्या माईनं ती पैशाची पिशवी गच्च भरून ठेवली होती. राधीचा बाप ती पैशाची पिशवी ओढत होता, पण राधीची माई काही ती पैशाची पिशवी सोडत नव्हती. बाजारात एवढे सगळे गडी माणसं होते, पण राधीच्या माईच्या मदतीला कोणी येत नव्हतं. ते तरी काय करतील म्हणा, दर बाजारात त्यांना हा फुकटचा तमाशा बघायलाच नाद होता. ते म्हणत नाहीत का, रोजचं रड त्याला कोण मड? काही चुकलं वाटतं. रोजचं मड त्याला कोण रड? हा आता बरोबर. तर मग आपण म्हटलं, तुम्हाला लाज नाही वाटत का स्वतःच्या बायकोच्या अंगाला झटायला? तर ते बेनं बोललं. असं चॅक करून त्या बेण्यानं आता एक मोठी लाट शेवग्याची शेंग हातात घेतली आणि राधीच्या माईला बडवायला सुरुवात केली. एक बाई माणूस बाजारात मार खात होतं, पण कोणीच तिच्या मदतीला धावून जात नव्हतं. आता आपण गप बसू शकत नव्हतो. तेवढ्यात काय झालं, आकाशात विजा कडकडल्या, पक्षी उडाले, झाडे उन्मळून पडली, सोसाट्याचा वारा सोसू सुटला आणि आपल्या अंगात नवचंडी संचारली. फेकली ती बाजाराची पिशवी बाजूला आणि धरली त्या बचाटण्याची कॉलर आणि एका फटक्यात दणदिशी खाली पाडला. हे बघून बाजारातले जेवढे बाया माणसं होते त्यांचे तोंड चौदा खोलीतल्या वावासारखी झाली, वरचा जबडावर खालचा खाली. मग तर आपल्याला आणखीनच चेव आला. रणांगणातल्या हत्तीचा चित्कार फक्त आपल्यालाच ऐकू आला आणि दुसऱ्या क्षणाला धरला त्या बचकण्याला आणि दणकन खाली आपटला. आणि पुढचा कितीतरी वेळ हेच चालू होतं, धर की आपट, धर की आपट. राधी तर जाम भेदरली होती. राधीची माय हना अजून, हना अजून असं म्हणून त्या I P L वाल्या पोरीवाणी आपल्याला चेअर करत होती.
आणि ते बेणं अयो बाबो अयो बाबो म्हणून बोंबलत होतं. शेवटच्या सीनमध्ये बाहुबली त्या भल्लार देवाला जसं काट्या कुपाट्यावर आपटतो तसं आपटलं आपण त्याला आणि हलकासा असा पाय ठेवला. जास्त जोरात ठेवला असता तर ते तिथंच मेलं असतं. आणि त्याला म्हटलं, सांग पेशील का दारू? सांग घेशील का राधीच्या माईचे पैसे? मारशील तिला? तसं ते म्हणे नाही मॅडम नाही मॅडम म्हणत होतं. पुढच्या क्षणाला काय झालं काय माहीत, आपणच दणदिशी खाली पडलो ना. डोळे उघडून बघतो तर आपण पलंगावर खाली पडलो होतो. डोळे उघडून डोळे पाहून तिकडे तिकडे बघितलं, आपल्याला कोणी बघितलं तर नाही ना. तर समोर आमच्या घरातल्या स्वराज्याचं थोरलं धनी आ वासून आमच्याकडेच बघत होतं. तसं ते म्हटलं, काय चाललंय, कुणाला मारते झोपेत, कोण पिते दारू? तरी तुला हजारदा सांगत असतो, तुझ्या या शाळेतल्या इस्टोऱ्या शाळेत. ओ गॉड, इस्टोऱ्या, एक दिवस तुझ्यामुळे माझ्या भाषेची पण वाट लागणार आहे. असं म्हणून तणतणत ते बाथरूमात निघून गेलं. रावळपिंडी एक्सप्रेसच्या बॉलवर सचिन आउट झाल्यावर भारतीय प्रेक्षकांचा व्हायचा तसा चेहरा झाला आपला. आणि आपण पण किचनमध्ये निघून गेलो. कशाला? अहो स्वयंपाक करायला. शाळेत जायचं होतं ना आपल्याला. नवीन स्टोरीच्या शोधात. तोपर्यंत नमस्कार.